आज तुझी खूप आठवण आली म्हणून तुला भेटावंसं वाटलं. तू नसतीस तर आयुष्य आयुष्य नसलं असतं. तू नसतीस तर उज्ज्वल भविष्य नसलं असतं. अगदी काळजाचं कान करून ऐक. हृदयात दाटून आलेल्या सगळ्या भावना मला तुला सांगायच्या आहेत. तुझ्या विशाल अंतःकरणातील प्रेम, जिव्हाळा, कळवळा, तुझं औदार्य, तुझं निखळ सौंदर्य, तुझं दानत्व, तुझं ममत्व, तुझ्या मायेचा आसरा प्रत्येक क्षणाला जगण्याचं नवं बळ देत राहतो. कृष्णामाई, तू आहेस म्हणून इथे सुख संपन्न समृद्धी आणि स्वर्गासारखं सुख आहे. धर्तीवर अवतरलेल्या महाबळेश्वर सारख्या स्वर्गात कृष्णामाई तुझा उगम झाला. श्री महाबळेश्वर महादेवाच्या जटेतून झेपावल्याप्रमाणे जणू तू डोंगराच्या कड्यावरून झेपावत, डोंगर दऱ्यातून मार्ग काढत तब्बल 1400 किलोमीटरचा प्रवास करून सागराशी एकरूप झालीस. जणू तुझ्या गोडव्यातून सागराचा खारटपणा संपवून तू स्वतःला समर्पित केलंस. उगमापासून शेवटपर्यंत कृष्णामाई तुझं जगणं, तुझं वागणं म्हणजे जणू प्रेरणा मंत्रच. कृष्णामाई, तुझा प्रवास म्हणजे फक्त प्रवास नाही. तू जाता जाता जीवन फुलवत गेले आहेस. सुख समृद्धीची पेरणी करत एका संस्कारक्षम काठाची तू जन्मदात्री बनली आहेस. घनदाट वनराई, पिकांनी डोलणारी शेत शिवारे, पशु पक्षी प्राणीमात्रांना अलगद मऊ मुलायम अशा तुझ्या मायेच्या पदराखाली घेऊन त्यांना सांभाळणारी तू खरी माय माऊली आहेस. कृष्णामाई, तू नसतीस तर लाखो हेक्टर जमीन ओसाड, विरान आणि निर्जन बनली असती. गावाला घाट नसता आणि जगण्याचा थाटही नसता. तू एवढं भरभरून दिलंस, पण आमची झोळी फाटकी. आम्ही तुझे उपकार कधीच फेडू शकणार नाही. आम्ही तुझी पूजा करून तुझ्या पात्रात परडी सोडून तुझे आभार मानायचो.
तुझ्या पात्रातून वल्हवत जाणारे नाव आणि सूर्योदय सूर्यास्तावेळी झालेली आभाळातील रंगांची उधळण जेव्हा तुझ्या पात्रात उमटायची, तेव्हा तूही तुझ्या सौंदर्यानं भान हरपून जायचीस. पण आम्हाला माफ कर, तूही आता काळवंडू लागले आहेस दूषित प्रदूषित सांडपाण्याने. काळ बदललाय, काळ बदललाय कृष्णामाई. तू जे देत होतीस फक्त तेवढ्यावरच समाधान न मानता तुझा काठ, तुझ्यातली साधन संपत्ती सगळं ओरबडून काढण्याची प्रवृत्ती फोफावली आहे. खळाळत जाणाऱ्या तुझ्या पात्रात आता माणूस अतिक्रमण करू लागला आहे, आपला हक्क सांगू लागला आहे. म्हणूनच तर तू तुझं रौद्र रूप धारण करून महापुरानं थैमान मांडलंस. वाटलं होतं आता कृष्णामाई सगळं काही घेऊन जाईल, पण कृष्णामाई तुझं काळीज आईचं, तुझ्या हळव्या मनाला हे रुचलंच नाही. पण लेकरांना चुकीचं वागणं, निसर्गातील हस्तक्षेप लक्षात यावा म्हणून तू दिलेली ती एक चापट होती. तू सगळं काही हिरावून नेलंस, संसार मोडलास, फक्त डोळ्यात पाणी ठेवून गेलेस अशी लेकरांनी गाऱ्हाणी मांडली. पण लेकरांना समजलं नाही की कृष्णामाईनं एका हातानं काढून घेतलं असलं तरी दुसऱ्या हातानं कोणाला काहीही समजून न देता जमिनीच्या सुपीकतेची, आयुष्याची शिदोरी लेकरांनाच देऊन कृष्णामाई पुन्हा पात्रात गेली. कृष्णामाई, तू जे काही घेऊन गेलीस त्यापेक्षा जे काही देऊन गेलीस हे लाख पटीनं मोठं आहे. हे आता सगळ्यांनाच समजू लागलंय. मला पात्रातून बाहेर येऊ देऊ नका, हा तुझ्या खळाळत्या पाण्यातून येणारा आर्त आवाज आता प्रत्येकजण गंभीरतेने घेऊ लागला आहे. चुकलेल्या तुझ्या लेकरांनाही आता पश्चाताप होतोय. तुझा मार्ग तुझ्यासाठी मोकळा करण्यासाठी आता प्रयत्न होत आहेत. कृष्णामाई, आता प्रत्येकाला कळतंय की तू नसतीस तर आयुष्य आयुष्य नसलं असतं, तू नसतीस तर उज्ज्वल भविष्य नसलं असतं. कृष्णामाई, तू आहेस म्हणूनच इथे सुख संपन्न समृद्धी आणि स्वर्गासारखं सुख आहे. शेवटचा श्वास घेतल्यानंतर तुझ्या काठावरच मी पंचतत्वात विलीन होईन. पण देवाकडे फक्त एकच मागणं असेल की पुढचा जन्म असेल तर तो पुन्हा कृष्णामाई तुझ्याच कुशीत होऊ दे, तुझ्याच कुशीत होऊ दे. कृष्णामाई, तुझं पावित्र्य जपण्याची सद्बुद्धी सगळ्यांना मिळू दे, सगळ्यांना मिळू दे.